आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे जालना जिल्ह्यातून. आपण पाहिलं तर या अगोदर देखील या 4-8 दिवसामध्ये खूप मोठ्या मोठ्या बातम्या समोर आल्या आणि खूप मोठे धक्कादायक खुलासे देखील झाले. त्यामध्ये मंत्री महिला असणाऱ्या भाजप नेत्या यांच्या वाराणसी येथे त्यांच्या फ्लॅटमध्ये देहविक्रीचा व्यवसाय चालू होता आणि त्यावर त्यांनी खुलासा संपूर्ण केला आणि त्यामध्ये त्या निर्दोषच निघाल्या, कारण तो फ्लॅट किरायाने दिलेला होता आणि ज्याला किरायाने दिला त्याने तो संपूर्ण गुन्हेगारी त्या ठिकाणी सुरू केली होती. त्यामध्ये त्यांचा आणि त्यांच्या पतीचा यादव यांचा काहीही दोष नव्हता हे सिद्ध झालं. परंतु कोणतीही घटना घडली की लोकप्रतिनिधींचं नाव अगोदर हे घेतलं जात आहे आणि ते खूप मोठी सध्या परिस्थिती निर्माण झालेली आपण पाहतोय. परंतु आज जी सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे जालना जिल्ह्यातून आणि जालना जिल्ह्यामध्ये एक खूप मोठा त्यामध्ये तेथील पोलीस अधीक्षक आणि पोलीस निरीक्षक यांच्या संपूर्ण अधीक्षकाखाली आणि त्यांच्या पथकाने संपूर्ण त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठा एक रॅकेट पकडलेला आहे. आणि त्या रॅकेटमध्ये आज जालना जिल्ह्यातून जी सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे जालना जिल्ह्यातीलच बसस्टँडच्या समोरील मेन रोडवरती न्यू शिवगंगा लॉज आहे. न्यू शिवगंगा लॉज या लॉजमध्ये 8 पुरुष आणि 4 महिला यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्यानंतर त्यांना संपूर्ण कसून चौकशी करून त्यांना पोलिसांच्या ताब्यात घेण्यात आलं. आणि यामध्ये न्यू शिवगंगा लॉजचे मालक आणि मॅनेजर बाळासाहेब जगताप यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि पंकज जाधव जे की पोलीस निरीक्षक आहेत यांच्या संपूर्ण पथकाने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण धाड टाकण्यात आली. आणि न्यू शिवगंगा लॉजमध्ये जो काही काळा बाजार चालत होता, जो काही वेश्या व्यवसाय देहविक्रीचा जो धंदा चालू होता त्यावर आज खूप मोठी कारवाई करताना जालना जिल्ह्यातील संपूर्ण पोलीस पथकाने आज खूप मोठी कारवाई केलेली आज समोर आपल्याला दिसून येते. यामध्ये 32 वर्षीय असणाराच घोटण तालुका बदनापूर या ठिकाणचा आरोपी आहे बाळासाहेब जगताप, जो की तिथला मॅनेजर आहे. आणि यामध्ये जे बाकीचे तिथे पुरुष आणि महिला होत्या या संपूर्ण धाडीमध्ये तिथे 1,01,270 रुपये एवढा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आला आणि पोलिसांनी तो जप्त करून पोलिसांच्या निगराणीमध्ये पुढील तपासासाठी नेमकं त्या ठिकाणी कधीपासून हा व्यवसाय होता, त्याला परवानगी आहे का, काही पैशासाठी असं हे व्यवसाय सुरू केला का, याची शहानिशा याचा तपास जालना पोलीस संपूर्ण पथक करत आहे. यामध्ये सध्याची बातमी समोर आली ती म्हणजे जालना जिल्ह्यातील या लॉजवरती चालू असलेल्या गैरकानूनी व्यवसायाबद्दल धाड टाकली आणि पोलिसांनी उत्तम कामगिरी बजावल्याबद्दल त्यांचे देखील आभार व्यक्त केले जात आहेत. या संपूर्ण घटनेबद्दल, या क्राईमबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या MMG news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन रिअल मराठी क्राईम स्टोरीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.